Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील शिंत्रे साहेब, जिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. माननीय सुरेशराव चौगले साहेब, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख उत्तम पाटील तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला पदाधिकारी.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर जिल्हा कॅरम असोसिएशनच्या वतीने विवेकानंद कॉलेज येथे सुरू असलेल्या कोल्हापूर अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धेत प्रौढ गटात सरफराज शेख याने सुनील भोजे याचा अटीतटीच्या सामन्यात बावीस अठरा, पंधरा वीस, एकवीस अठरा अशा तीन सेटमध्ये पराभव करून विजेतेपद पटकावले. या कॅरम स्पर्धेचे उद्घाटन पूर्णार्थ इन्व्हेस्टमेंट गोव्याचे Maharashtra area manager Digvijay Mohite, engineer कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस जी सपाटे यांच्या हस्ते करण्यात आले. आज झालेल्या प्रौढ गटात उपांत्य फेरीत झालेल्या सरफराज शेख याने गतवर्षीचा उपविजेता शिवशंकर भस्मे याचा बावीस अठरा, चोवीस आठ असा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात सुनील भोजे याने सुनील शिंदे याचा वीस अठरा, बावीस दहा असा पराभव केला. आज दिवसभरात झालेल्या खुला गट पुरुष स्पर्धेत खऱ्या अर्थाने ओमकार वडर दहा वर्षे वयोगटातील राज्य विजेता यांनी पहिल्याच सामन्यात सलमान शेख याचा बावीस अठरा, तेवीस वीस असा सरळ दोन सेटमध्ये पराभव केला. दुसऱ्या सामन्यात ओमकार याने अतिशय सुरेख समोर अचूक पीसेस घेऊन उत्कृष्ट कट मारून राज्यस्तरावरील अनुभवी खेळाडू आशिष हंडे याचा एकवीस अठरा, वीस सोळा असा पराभव करून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवून अक्षरशः धमाल उडवून दिली. यावेळी उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून एकच जल्लोष केला. ओंकारचा सामना बघायला कॅरम प्रेमींनी तुफान गर्दी केली होती. स्पर्धेचे सूत्रसंचालन प्राध्यापक विराज जाधव यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.